नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या युट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, मुलगी होणं सोपं नसतं ही एक भावनिक हृदयस्पर्शी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मुलगी लहानपणापासून आपल्या आई वडिलांसोबत राहत असते आणि ती मोठी झाल्यावर मग तिचं लग्न होतं आणि मग तिच्या जीवनात जे परिवर्तन होतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ खूपच हृदयस्पर्शी असल्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण कुटुंबासोबत नक्की बघावा. धन्यवाद. मुलगी होणं सोपं नसतं. लहानपणापासून प्रेमाने वाढवलेली मुलगी एक दिवस परक्याच्या घरी जाऊन कायमची राहायला लागते. वडिलांना फोनवर सहजपणे बाबा हे आणा ते घेऊन या सांगणारी तीच मुलगी नवऱ्याला काही सांगताना मात्र दहा वेळा विचार करते. आईला घरकामात मदत करताना तोंड वाकडं करणारी तीच मुलगी सासरी जाऊन मात्र पाच जणांचा स्वयंपाक एकटीच करते. भावाबरोबर खोड्या काढत घरभर बागडणारी मुलगी सासरी गेल्यावर मात्र शंभर वेळा विचार करून वागते. जरा काही झालं की रडून घर डोक्यावर घेणारी तीच मुलगी आता एका कोपऱ्यात जाऊन गप्पच रडून घेते. लग्नाआधी आई वडिलांकडे अवखळ अल्लड वागणारी मुलगी लग्न झाल्यानंतर मात्र परक्या लोकांनाही मोठ्या मनाने आपलेसे करते. खरंच मुलगी होणं सोपं नसतं. जर हे ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर या व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि मुलगी या शब्दामागचं खरं मोल समजून घ्या.